अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने सगळ्या तुमच्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 31 मार्च 2025ला आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा सगळ्यात मोठा उत्सव स्वामी प्रकट दिन येत्या 31 मार्चला आहे. प्रकट दिन म्हटलं की आपल्यासाठी दिवाळीपेक्षा मोठा नाही आहे. महाराज जर आपल्या आयुष्यात नसते तर आपलं आयुष्य काय असतं हा फक्त एक स्वामी भक्तच ओळखू शकतो. तर या प्रकट दिनानिमित्त महाराजांची काय सेवा करायची आहे जे आपण दरवर्षी करत असतो तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करते, तर व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम 31 मार्चला म्हणजे वार सोमवारी महाराजांचा प्रकट दिन आहे. आता प्रकट दिन सोमवारी असल्यामुळे आपल्याला 21 दिवसांची महाराजांची सेवा करायची असते. आता ही सेवा 21 दिवस करावी का ताई? मी जर आज व्हिडिओ बघितला आहे तर मी आता हे सुरू करू शकते का? महाराजांची सेवा कधीच मोजून मापून नाही करायची, कारण महाराज देताना कधीच आपल्याला मोजून मापून देत नाहीत, ते आपल्याला भरभरून देत असतात. म्हणून आता जर 4 तारीख आहे आणि 11 मार्चला आपल्याला सुरुवात करायची असते, 11 मार्च ते 31 मार्च हा 21 दिवसांचा कालावधीमध्ये महाराजांच्या जास्तीत जास्त जमेल तेवढी, जसं जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं सेवा काय करावी सगळ्यांना माहीत आहे, पण थोडक्यात सांगते बघा. एक लक्षात घ्या, 11 ते 31 मध्ये 21 दिवसांचा कालावधी असतो. आपलं अडचण असतं, आपला मासिक धर्म असतो, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की मासिक धर्माचे 4-5 दिवस थांबतात. आता ताई मासिक धर्माच्या चौथ्या दिवशी सेवा करावी का? बघा, मला एक सांगायचं आहे, मासिक धर्माचे 4 दिवस हे आपल्याला पाळावे लागतात स्वतःच्या शरीरासाठी, आणि आपली तेवढी मानसिकता पण नसते. आणि आजही महिलांना बऱ्याच मासिक धर्माचा त्रास होत असतो. तर मग ते 4 दिवस सोडून आपण नंतर 5व्या दिवशी सेवा आपली कंटिन्यू करायची असते. म्हणजेच काय, जर माझे आज 4 पारायण झाले तर मासिक धर्म आला तर ते 4-5 दिवस मी थांबणार, नंतर माझं 5वं पारायण होईल. म्हणजे जेवढे पारायण झाले होते त्याच्यानंतर आपल्याला पारायणला सुरुवात करायची असते. बऱ्याच महिलांना अजूनही कन्फ्युजन आहे, मग ताई 4 दिवसानंतर परत नव्याने सुरुवात करायची का? नाही, जेवढे झाले आहे त्यानंतर तुम्ही तुमचे कंटिन्यू करू शकता. या पद्धतीने आता मासिक धर्म आपल्याला माहीत असतो की आता 11 मार्च ते 31 मार्चमध्ये माझ्या मासिक धर्माची तारीख आहे. म्हणून जर तुम्ही लवकर सेवेला सुरुवात केली, म्हणजे अगदी तुम्ही 6-7 तारखेला जरी सेवेला सुरुवात केली तेवढे मग मासिक धर्माचे 4-5 दिवस आपले जातातच आणि नंतर मग आपण सेवा आपली कंटिन्यू होते. थोडक्यात काय की 31 मार्चपर्यंत आपल्याला सेवा पूर्ण करायची आहे. त्याच्या आधी जरी झाली ना की ताई म्हणजे आधी झाली 29 मार्चला झाली, 30 मार्चला माझी सेवा पूर्ण झाली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही 1-2 पाण्याने वाढवा केले तरी तुम्हाला काही शिक्षा मिळणार नाही.
त्याचं उलट फळ चांगलं मिळेल की तुम्ही जेवढी जास्त जमेल तेवढी जास्त तुम्हाला सेवा करायची आहे. पण असं टार्गेट ठेवा की मला 21 पारायण करायचीच आहेत, काही झालं तरीसुद्धा स्वामीचरित्र सारामृताचे मला 21 पारायण करायचे आहेत, अशी तुम्हाला मी प्रार्थना करायची असते की लवकरात लवकर सेवेला सुरुवात करा. जर ज्यांचा मासिक धर्म 11च्या आधी होऊन गेला आहे त्यांनी 11 तारखेलाच करायला काही हरकत नाही. पण काय असतं ना की एक सांगते तुम्हाला, बऱ्याच वेळा असं असतं की आता 10वीचे पेपर्स चालू आहेत, 12वीचे पेपर झालेत, आपल्याला गावाला जायचं असतं, काही कार्यक्रम असतात की माझं ताई माझं इकडे कार्यक्रम आहे, इकडे गेली तर चालेल का, तिकडे गेली तर चालेल का. मग कधी कधी असं होतं ना की पहाटे जावं लागतं किंवा अगदी रात्री यावं लागतं, मग तो एक दिवस थांबतो की नाही आपला, म्हणून सेवेला लवकर सुरुवात करा. तर 11 ते 31 मध्ये ज्यांना कुठे जायचं आहे, ज्यांचं सगळं सुरळीत चाललं आहे त्यांनी करावी. पण ज्यांना माहीत आहे की मी या तारखेला गावाला जाणार आहे तर मग तो एक दिवस स्किप केला तरी हरकत नाही. म्हणजे एखादा दिवस जरी स्किप झाला तर म्हणून आधी सेवेला सुरुवात करा, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे. आता आपण सेवा बघूया. बघा, 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ माझ्याकडे आहे, ताई आमच्याकडे हा ग्रंथ नाही आहे, दुसऱ्या प्रकाशाचा ग्रंथ आहे, तर पठण करू शकतो का? हो, दुसऱ्या प्रकाशाचा ग्रंथ सुद्धा तुम्ही पठण करू शकता, काहीच अडचण नाही. तुमची इच्छा असेल म्हणजे जे तुमच्याकडे आहे त्याचा ग्रंथ सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर हे 21 पारायण तुम्हाला करायचे आहेत. 21 पारायण तुम्हाला करायचे आहे, त्याबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि तोही सुरात, म्हणजेच कसं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या सुरामध्ये आपल्याला 11 माळी रोज पठण करायचे आहे. 21 दिवसांपर्यंत कधी कधी काय होतं ना की श्री स्वामी समर्थ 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 असं चाललेलं असतं. एकदा नामस्मरण केल्यावर काही सेकंद थांबा, म्हणजेच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने नामस्मरण करायचं आहे. काही लोकांची माळ अशी असते ना की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, म्हणजे एकदा श्री स्वामी समर्थ होईपर्यंत 2 ते 3 माळा जपल्या जातात. अशा नामस्मरणाला काही अर्थ नाहीये. म्हणून सांगते की 11 माळी रोज 21 दिवस तुम्हाला पठण करायचे आहे. 11 वेळा तारक मंत्र तुम्हाला पठण करायचे आहेत. या तिन्ही सेवा मला करायच्या आहेत असं एक डोक्यात ठेवायचं. आणि अगदी ज्यांना लहान मूल घरात आहे, घरात सेवेला अडचण आहे किंवा कामावर जातो, घरातले काम करून मग अशा वेळेस ह्या 3 सेवांपैकी एक सेवा तुम्ही करू शकता. आता 21 पारायण मला करायचे आहे आणि माझ्याकडनं 21 नाही होणार, मला माहीत आहे, मग काय करू शकता? तर तुम्ही एका एका दिवसाला म्हणजे 2 दिवसाला एक पारायण करू शकता किंवा रोज 7-7 अध्याय तुम्ही पठण करू शकता. म्हणजे एवढंच की तुमचं 7 पारायण होतील. पण ज्यांना आता वाचायचा स्पीड आहे, मला माहीत आहे की 90% महिलांचा एकदम व्यवस्थित वाचण्याचा स्पीड झाला आहे, तर रोज एक पारायण करायला चुकवू नका. आणि अगदी मला 31 तारखेपर्यंत 21 पारायण करायच्या आहेत कधी कधी माझा स्किप होऊ शकतो, लहान बाळ आहे, आजार आहे, कधी कधी असं होतं की महाराज खरंच परीक्षा बघतात, म्हणजे माझे तर बघतातच बघतात की काही पण करा, आज ठरवलं ना की मी पहाटे उठून वाचणार, आज ठरवलं मी दुपारी वाचणार, तर त्या दिवशी काहीतरी घडतं, कुठेतरी येतं, काहीतरी होतं, मग त्याच्यामुळे ती सेवा थांबून जाते. मग अशा वेळेस एखाद्या 2 दिवस जर सेवेला सुरुवात केली, म्हणजे 2 दिवस आधी जर आपण सेवेला सुरुवात केली तर अतिशय उत्तम. म्हणजे कधी तर काहीतरी घटना घडतातच आणि आपण कितीही ठरवलं तरी सेवा होत नाहीत. आता महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत, महाराजांचं नामस्मरण कधी कुठे केव्हाही करू शकतात, पण ते अखंड नामस्मरण महाराजांसमोर बसून मन शांत ठेवून 11 माळी जप करणं याच्यात आनंद वेगळाच आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतात ते बघा. आता तुम्हाला मी सेवेबद्दल सांगितलं. दत्तसेवा ही 12 ते 12:30 मध्ये करायची नसते, कारण दत्त महाराजांचा तो भिक्षेचा टाइम असतो. ताई आम्ही स्वामीचरित्र सारामृत रात्री 12 वाजता वाचले पठण करू शकतो का? रात्री 11 वाजता पठण करू शकता? महाराजांच्या सेवेला कुठलेही नियम नाहीये, फक्त एवढंच की 12 ते 12:30 मध्ये ती सेवा तुम्ही करू शकत नाही, कारण अर्थात तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. तर तुम्हाला आता वेळ पण मी सांगितले, एक काळ ठेवावा कृपा करून. मी जर आज मी ह्या वेळेला केलं तर उद्या पण मी ह्या वेळेला करेन, पण नाहीच झालं तर हरकत नाही, इकडे तिकडे पण चालतं. आता सेवा करायच्या आधी महाराजांची जी सेवा म्हणजे आता समजा तुम्हाला आपण खरं तर अध्यात्म येतो, महाराजांची सेवा करतो, काही ना काही न मागता सेवा करायची. मी नेहमी म्हणत असते, खरंच वैयक्तिक अनुभव आहे, काहीही न मागता सेवा करा, मागायची वेळच येणार नाही महाराजांकडे. पण तरीसुद्धा आपण सांसारिक आहोत. ताई मी खूप अडचणीत आहे, ताई मी खूप डिप्रेशनमध्ये आहे, मला सेवा सांगा, ताई माझं लग्न जमत नाही, ताई मुलाबाळांची अडचण आहे किंवा आता आर्थिक अडचण आहे, शारीरिक मानसिक कष्ट खूप आहेत. आणि आता जगात खरंच खूप माणूस विचाराने खचून गेलेला आहे, तो शरीराने कमी आणि विचाराने जास्त खचून गेलेला आहे. अशा वेळेस सुद्धा तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ हाती घ्या, बघा सगळं सुरळीत होईल, सगळं चांगलं होईल. तर आता बघा, पहिल्या दिवशी केंद्रात, मठात, मंदिरात जा. ताई आमच्याकडे केंद्र मठ मंदिर नाहीये, मग आम्ही काय करावं? हरकत नाही. नसेल तर महाराजांसमोर साकडं घाला, महाराजांना विनंती करा. केंद्रात मठात जाताना नारळ घेऊन जा, खडीसाखर घेऊन जा, महाराजांना विनंती करायची असते, महाराज मी हे जे कार्य करत आहे, आपण जेव्हा लग्नाची पत्रिका देण्यासाठी महाराजांकडे जातो किंवा देवाकडे जातो, त्यांना देतो, त्यांचा मानपान करतो की माझं असं असं कार्य आहे, निर्विघ्नपणे पार होऊ दे. त्याच पद्धतीने देवांना प्रार्थना, महाराजांच्या मंदिरात केंद्रात जा, प्रार्थना करा की महाराज असं माझ्या कामासाठी मी 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत आहोत, तर हे माझ्याकडून तुम्ही करून घ्या. करविता महाराज तुम्ही, मी अजून कोणीच नाही. तुम्हाला घर मिळालं, संतती झाली, ही फक्त आणि फक्त महाराजांची कृपा आहे. नंतर विनंती करायची, नंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करायची.
आता बघा, तुम्ही 6 तारखेला पण गुरुवार आहे आणि असं नाही बरं का महाराजांची सेवा गुरुवारीच करावी लागणार आहे, असं तुम्हाला अजिबात करायचं नाही. तुम्हाला आज करा, उद्या करा, तुम्ही कधीही करू शकता. आता नियम आणि अटी बघा. खरं तर स्वामीचरित्र सारामृत 3 पारायण करा, 1 पारायण करा, काहीही करा, पण मांसाहार 31 तारखेपर्यंत तुम्ही मांसाहार करायचा नाही. ताई घरात करून द्यावा लागतो, घरातले ऐकत नाहीत, मग मी काय करू? तर बघा, जे ऐकत नाहीत त्यांना तुम्ही करून द्यायचं आहे. तुम्ही करून द्या, तुम्ही तुमचं काम करा, पण हा सेवेत अंतर आलं नाही पाहिजे. तुम्हाला मांसाहार 31 तारखेपर्यंत म्हणजे 21 दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही. आता ज्यांनी 6 तारखेला सेवेला सुरुवात केली आहे त्यांनी अर्थात 31 तारखेपर्यंत मांसाहार करायचा नाही. आता संकल्पयुक्त पारायण आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ब्रह्मचार्यांचं पालन करावं, नसेल तर काही नाही केलं तरी चालेल. पण आपण जेव्हा 108 पारायण करतो तेव्हाही ब्रह्मचार्याचं पालन नाही केलं, जर तुम्हाला वाटत असेल की हा मला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे तर तुम्ही करू शकता, नाही केलं तरी पण चालेल. तर अतिशय उत्तम, कारण तेवढी जर आपण केलं तर अतिशय उत्तम, कारण तेवढी सात्विकता आपल्यामध्ये पण असते. ते आचार विचार काही मध्ये आपल्यामध्ये येत नाहीत. तुमची इच्छा असेल तर करावं, नाही केलं ब्रह्मचार्याचं पालन तरी चालेल. हे झालं परान्नवर्ज, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. बघा, पारायण म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. सगळ्यात आधी सेवेकरी हे सेवेकरी असतात. आता समजा तुम्ही माझ्या घरी कधी आली, जर मी तुम्हाला माझ्या घरचं काय तुम्हाला दिलं तर ते नाही लागणार पाप, कारण दोष नाही लागणार, कारण आपण महाराजांचे लेकरं आहोत, आपण एकमेकांचे खाऊ शकतो, कारण तुम्हीही सेवेकरी आहात, मीही सेवेकरी आहे. पण दुसऱ्यांचं घरचं परान्न सेवा करताना परान्नाने दोष लागतात, अन्नातून प्रचंड दोष निर्माण होतात. कोण कुठल्या सात्विकतेने आपल्याला पदार्थ म्हणून देतो तर हे सुद्धा महत्त्वाचं असतं, म्हणून परान्न घेऊ नये. पण जे मेसमध्ये खातात, जे खूप अडचणीत आहेत किंवा ज्यांना बाहेरच राहतात तर ते परान्न घेऊ शकतात. त्याच्या आधी 3 वेळा काहीतरी मंत्र म्हणावे, म्हणजे कुठला मंत्र, गायत्री मंत्र म्हणायचा आहे, तर ते मंत्र म्हणायचे. ताई आम्ही आमच्या माहेरी गेलो, इवन गुरुचरित्र पारायण करताना सुद्धा गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की आपण आपल्या माहेरचं पण खाऊ शकतो. आधी खूप शिथिल नियम खूप शिथिल केलेले आहेत, म्हणून माहेरी गेल्यावर जर वेळ आलीच तर तुम्ही खाऊ शकता. पण भाऊ, आत्या, मामा, काका म्हणजे भावंडांकडे गेलं तर म्हणजे ते एक माहेरच जातं. पण बहिणीकडे गेलं किंवा अजून मित्रांकडे गेलं, बर्थडेला गेलो, हॉटेलचं खाऊ का, परांवर जे आहे म्हणजे काय हॉटेलचं नाही खायचं आहे. आता काय होतं ना की तुम्हाला सांगते, आपण जेव्हा सेवा करत असतो खरं तर हॉटेल वगैरे सगळं बंद केली पाहिजे. बिस्किट खाऊ का, खारी खाऊ का, हे खाऊ का, ते खाऊ का, तर बघा तुमची इच्छा असेल म्हणजे तुमची इच्छा म्हणजे बिस्किट खाऊ, बिस्किट खारी तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही. पण ते सुद्धा आता बिस्किट करणारा कुठल्या मार्फत केला आहे मला माहीत नाही, पण ठीक आहे, आपण एवढे नियम तर सांसारिक माणूस फॉलो करू नाही शकत.
पण तरीसुद्धा तुम्ही दुसऱ्यांच्या घरामध्ये हॉटेलचं खाऊ का, वडापाव खाऊ का, हे खाऊ का, ते खाऊ का, हे सुद्धा परायण असतं. आपल्याच घरातलं सात्विक भोजन करायचं असतं. किंवा अगदी तुम्हाला वाटलं की बर्थडे आहे, हॉटेलमध्ये जाऊन खाऊ का, तर पारायण करत असाल तर हॉटेलमध्ये जाऊन, किंवा हे 21 दिवसांचे पारायण करत असाल तर हॉटेलमध्ये जाऊन खाऊच नाही. आणि आलीच वेळ लईच फोर्स केला तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणावं. पण मी तरी सांगेल की हॉटेलमध्ये जाऊन एवढे 21 दिवस तरी पाळावे. काही नियम आहे जे आपण पाळले पाहिजे. कांदा लसूण काही फरक नाही आहे, तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, पण मांसाहार करायचा नाही आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि एक आपण टार्गेट ठेवायचं बरं का, की नाही प्रकट दिनाला माझ्या सेवेची सांगता होणारच आहे. आज महाराजांचा प्रकट दिन आहे आणि आज माझ्या सेवेची सांगता होणार आहे, असं एक मनात ठेवायचं आणि त्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. ज्यांचे 108 पारायण चालू आहेत त्यांना करायची काही गरज नाही, कारण आधीच तुमच्याकडून इतकं सुंदर सेवा घडत आहे तर त्याच्यामध्येही काही करायची गरज नाही आहे. पण हां, ज्यांची इच्छा आहे की ताई मला करायचं आहे, तुम्ही रोज 2-2 अध्याय पठण करू शकता, रोज 2-2 पारायण करू शकता. तर तुमच्याकडनं होणार आहे का? होणार असेल तर करा, नसेल तर मग 108 पारायण चालू आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ती सेवा तुम्ही आधीच करत आहात, तर गरज नाही, या पद्धतीने करावी. बघा, महाराजांची सेवा जो कोणी करत असतो त्याच्या आयुष्यात भरभरून महाराज देतात. आणि मी नेहमी म्हणत असते की महाराज आपल्या आयुष्यात येण्याच्या आधीच आयुष्य बघा आणि महाराजांच्या आपल्या आयुष्यात आल्यानंतर आत्ताच आयुष्य बघा, खूप जास्त फरक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की महाराजांची सेवा करतो कधीच कशाची कमी पडणार नाही. महाराज साक्षीला आहेत, आयुष्यात सगळ्यांना भरभरून दिला आहे, सगळ्यांचं महाराजांनी सगळ्यांचं पूर्ण केले. असो, चला तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि कोण कोण पारायण करणार आहे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.